एक बाज होती. माझा देव तंबूत आला परत आणि बाजावरती बसला. काठी लावली हा मोठ्याला, खांद्यावरती घुगडं घेतलं आणि ते विचार करू लागला, अरे समध्या जगाची राखण करणारा मी हाय आणि ही गडी त्या बाळू धनगराच्या तळावरती दरोडा टाकायला आल्या. या रे गड्यांना या, ए पांडुरंगा. देव पांडुरंगाला बोलू लागला, अरे मी जगाचं राखण करायला आलो या आणि तुझी शेळ्या मेंढ मी म्याच राखतो या. मग आता माझ्या तळावरती दरोडा पडणार हाय, चोरी होणार हाय, त्याची राखण त्या म्याच करायची. कारण देव पांडुरंगाशी बोलतोय. आणि तिकडे बेत टाकला गेला आणि त्या बाळाप्पा बागडीनं सगळ्याला इशारा केला, ए गड्यांना पळा म्हणलं चला. आणि सगळीकडे हातामध्ये कुऱ्हाडी पाहिला तर फरशी घेऊन पळू लागली, तलवार घेऊन पळू लागली आणि पळणं सुरू झालं, पळायला लागली. एक 10 मिनिटं गेली, 20 मिनिटं गेली, अर्धा तास गेला, पळणं सुरू आहे. जसं जसं पावलं पडताय तसा तसा तळ पुढं सरकू लागला, अंगाला घाम फुटू लागला, पळता पळता म्हणू लागला, नाही अहो तळ हिथंच होता, गेला कुठं, अजून कसा येईना. अरे तास झाला, पाऊण तास, तास झाला, 1.5 तास झाला, समधी गडी पळतायत, समधी गडी पळतायत आणि मामाचा तळ पण पळतोय. तळ जवळ येत नव्हता, गडी तळाला जाऊन भिडत नव्हती, पण माझा देव त्या वेळेला हनवटीला काठी लावून गोल रिंगण मारतोय. आणि हा म्हणता म्हणता 2 वाजले आणि समधी गडी थकली, जाग्यावर बसली. आणि नायकाला सांगू लागली, नाईक आम्ही फार थकलो आहे. समध्यानी घाम पुसला, धोतराच्या सोगानं तोंड पुसलं, बरोबर आणलेलं पाणी बिणी होतं ते पेले, गटा गटा पेली आणि समधी गडी त्या रानामध्ये आडवी झाली. बाळाप्पा बागडी म्हणू लागला, गड्यांनो थकू नका, अरे शिकार जवळ आहे, एकदा का सावज आला आपल्या हातामध्ये की फत्ते झालं. म्हणू लागली, नाही अहो कसं शक्य आहे, तुम्ही पाहणी करायला चुकला काय, तुम्ही टेहळणी करायला चुकला काय. बाळाप्पा बागडी सांगितलं, ह्या बागड्याचा अंदाज कधी खोटा ठरत नाही, आजपर्यंत कधी चुकला नाही. नवे नवे अरे सावकारावरती घातलेला दरोडा फसला नाही, जमीनदाराचा फसला नाही, आणि ते तर सोडाच, सरकारच्या तिजोरीवर घातलेला दरोडा फसला नाही, हा तरी कसा फसेल, हा तर साधा धनगर आहे. समध्याने थोडीशी वेळ घेतली, अर्धा पाऊण तास गेला आणि पुन्हा ताकदीनं पळायला लागले. पुन्हा पळणं सुरू आहे, झपा झपा पावलं टाकणं सुरू आहे. वेळ दौडत चालली, वेळ दौडत चालली, पळता पळता शेवट दम झाक झाले, कोंबडा हरवलं आणि समधी गडी जाग्यावर सांगितलं, नाईक आता आमच्यामध्ये ताकद राहिली नाही, एखादा लहान लेकरू जरी आलं तोंडात मारली तरी आम्ही पडून जाऊ. नाईक हतबल झाला, काय प्रकार झाला समजत नव्हता. आणि गडी सांगू लागला, नाईक चला आता घरला जाऊ. पहिलाच बेत, आयुष्यामध्ये पहिल्यांदाच बेत फसला. पण बळवंत पाटील चतुर होता, धूर्त होता. त्यांनी सांगितलं, थांबा गड्यांनो, माझी नजर कधी मी धोका खाणार नाही, असं कधीच होऊ शकत नाही. अरे सरकारला पोलिसाला चकवा देणारी माणसं आम्ही आहे, हे काहीतरी आगळीत आहे. एकतर चिटूक असेल, एकतर भुताटकी असेल, नाही तर हा धनगर कोणी साधा सुद्धा नाही, हा एक महान महात्मा असू शकतो. थोडा अवधी थांबा, सूर्य उगवला की त्याची भेट घेऊया आणि मग घरला जाऊया. आणि समधी जाग्यावरती थांबले. सूर्य उदयाची वेळ आली, लाली पसरू लागले, सूर्याचं पहिलं किरण पडलं. मामा बाजावरती बसला होता, खाली पांढरी शुभ्र घोंगडी हातरली, अंगामध्ये अंगरखा आहे, कोल्हापुरी पायथान आहे, जरीचा फेटा आहे, अष्टगंध टिळा. अरे काय रूप माझ्या देवाचं वर्णावं, साक्षात सूर्याला हे लाजवेल असं तेज चेहऱ्यावरती आहे, चंद्रालाही लाजवेल अशी शीतलता आहे. आणि समधी 25च्या 25 गडी तिथं आले आणि मामाच्या समोर येऊ लागले. माझ्या देवानं मिशावरून हात फिरवला, काठी उचलली, त्या धरणी मायवरती आपटली, डोंगराचा खळ दिशी आवाज झाला आणि देव पुन्हा काठी फिरू लागला आणि देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडले, ए बागड्या, अरे हा तळ साधा सुद्धा धनगराचा नाही र. जो धनगर ह्या कलियुगामध्ये समध्या जगाची राखण करणार हाय नव, त्या धनगराचा तळ हाय र. त्या तळावरती चोरी करायला आलता वय, का केली नाहीस र? दम लागला वाटतं तुम्हासनी. आणि कोण रे देव रांडाचा घरावरती सोन्याची कौल घालाय निघाला होता. अरे सोन्याची कौल घालायला बाळू धनगराचा तळ भेटला वय र. ए रांडाच्या बायकाला सोन्याने मडवणं म्हणतोयस वय र. अरे बाळू धनगराचं सोनं एवढं स्वस्त वाटलं वय र. अरे म्या जर माझ्या तळाची राखण करू नाही शकलो तर काय सांगू त्या पांडुरंगासनी? करायला आलो या, मग मला माझी राखण करवत नाही वर. तुमचा बेत लय मोठा होता सा, पण एक ध्यानात ठेवा, तुमच्या पाठीशी कुठेतरी पुण्य शिल्लक होता या, ते थोडं तरी पुण्य होत म्हणून तुम्ही वाचलासा.
अरे माझ्या मेंढी माऊलीला हात लावसाल नव तर एका क्षणात भस्म होऊन जासाला. अरे म्या साधा सुद्धा धनगर नाही रे बागड्या. देवाच्या मुखातून शब्द बाहेर पडत होते आणि बाळाप्पा बागडे 25 माणसं थरा थरा लटा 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 कापत होती. काय प्रकार घडला, आपण कुणाच्या तळावरती चोरी करायला आलो हे त्याच्या लक्षामध्ये येत होत. आणि त्या बाळाप्पा बागडीनं साष्टांग दंडवत घातला देवासमोर आणि बोलू लागला, ए देवऋषा, ए देवबाप्पा, तुम्ही कोण हाय, कुठं आला, मला काय बी ठाऊ नाही, पण एक गोष्ट खरी हाय, आज जर आमच्या हातून ही चोरी घडली असती ना तर लय मोठं पाप घडलं असतं आणि या पापाची भरपाई आम्ही जिंदगीत म्या नव माझ्या पिढ्या बी करू शकल्या नसत्या ना देवा, पण तू वाचवलंस नव. पण तू कोण आहेस, कुठून आलायस? देवाचं रिंगण मारणं चालू होतं, देवाचं रिंगण मारणं चालू होतं. वर बघितलं की घरा घरा समद फिरत होत आणि देव बोलला, हे बागड्या, मी आज समद सांगतो आहे, पण मी रिंगण मारतो आहे र, ते रिंगण मारणं थांबवू का चालू ठेवूया? बाळाप्पा बागडीनं 25च्या 25 गड्यानं हात जोडलं, देवाला सांगू लागले, देवा थांबव, देवा रिंगण तुझं थांबव. देवानं रिंगण थांबवलं, देवानं रिंगण थांबवलं, काठी पुन्हा वर उचलली, त्या धरणी मायवरती आपटली, देव उभा राहिला आणि देव बोलू लागला, हे बागड्या, अरे म्या बाळू धनगर हाय, अरे या समद्या जगाची मला काळजी हाय म्हणून म्या फिरतो यार. आणि ही बकरी आहेत ना व, ही बकरी साधी सुधी नाहीत बघ. अरे जगाच्या कल्याणासाठी जगन्नाथानं यांची वारुळातून उत्पत्ती केली र. त्या बकरी मी राखतो या, त्या पांडुरंगानं मला काम दिलं या, 12 रुपये वर्षाला मला पगार हाय आणि त्या बकऱ्याला तुम्ही हात लावाय आलता. बर तुमचा नीतिधर्म जागा होता, मला समद ठाव आहे. तुझ्या दारात अडला नडला जर आला नव तो कधी बी उपाशी जात नाही. आणि ह्या कलियुगामध्ये मी धर्म करायलाच आलो या. तू कधी गरीबावरती हात टाकला नाही, कधी आपला शरीर महिले स्त्रीवरती कधी तू हात उगारला नाहीस बघ. तू पोटाच्या पायी खळगी भरायला तू पाप करत राहिलास र, पण त्यातून बी तू धर्म जपलास बघ, म्हणून तुझं पुण्य शिल्लक राहिलं आणि म्हणून आज तू बाळू धनगराच्या समोर आहे. माझ्या जर मनात आलं ना मी निष्ठा डोळा जरी उघडला आणि अरे पापणी लावायच्या आत या धरणी मायचं मी भस्म करू शकतो, पण माझी लेकरं मरतील म्हणून मी तसं करत नाही. पण एक गोष्ट ऐका, देवानं त्या याला त्या बागड्याला उपदेश केला. देव सांगू लागला, हे बागड्या, इथून पुढं चोरी मारी सोडून दे, नीती धर्मानं वाग. अरे चोरी मारी करून काय बी होणार नाही. एक लक्षात घे, तू जेवढं पाप करणार आहे नव त्याचा परतावा तुलाच करायचा आहे. तुझ्या पापाचा कोण बी वाटेकरी नाही. देव उपदेश करत होता, जग दुनियेला देव सांगत होता हे.